मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ब्लाऊजचा गळा मोठा झाला फिटिंगला काय काय प्रॉब्लेम येतात हे दाखवणार आहे आणि कटोरी जर मोठी झाली तर गळा कसा मोठा होतो तो पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे ब्लाऊज कस्टमरचं ब्लाऊज आहे छत्तीस साईजचं, म्हणजे कस्टमरची छाती आहे चौतीसची, पण हे दुसरीकडे शिवलेलं आहे, त्यांनी नऊची फिटिंग दिली म्हणजे छत्तीसचं. हे ब्लाऊज ऑलरेडी दोन इंचाने एक्स्ट्रा दिलेलं आहे, म्हणजे मोठं दिलेलं आहे करून. तर त्या त्या कस्टमरनी माझ्याकडे घेऊन आले आणि मला सांग सांगितलं आहे का तुम्ही माझ्या मापाचं करून द्या, पण ती मला फिटिंग टाकताच येत नाही. कारण काय, फिटिंग जर मी ह्या ब्लाऊजला चौतीसची टाकली, चौतीसची फिटिंग टाकली, ही बघा साडेआठ इथे दिलं ना, चौतीसची फिटिंग टाकली तर काय होतं, हे ब्लाऊज मुंड्यात बसणार नाही. हे ब्लाऊज बघा साडेसहाचा सातचा मुंडा खोली यायला पाहिजे ना, तर साडेसहाची खेचून ना साडेसहाची येते. तर ही साडेसहाची मी जर इथे फिटिंग दिली तर हे ब्लाऊज इथेच इथेच बसेल वरती, हे ब्लाऊज इथेच बसेल आणि ही Shoulder उतरणार, ब्लाऊजचा मुंडा इथेच येईल, कारण मुंडा लहान होईल ना, त्याच्यामुळे मुंड्यात ब्लाऊज बसणारच नाही आणि Shoulder उतरेल. तर ह्याच्यामध्ये काय चुकी झाली की इथे ही कटोरीचं हे माप आहे ना, हे जास्त वाढलं बघा, कारण हा गळाच किती मोठा आला आहे, हे बघा नऊचा आला आहे, नऊवर आला आहे हा गळा नऊवर. तर हा गळा इथे आता मी इथे जरी कमी करून दिला पण हे माप कमी करता येणार नाही, हे माप वाढलेलं आहे. म्हणून मी त्यांनी काय करायला पाहिजेत होतं, ही कटोरीचं माप असं कमी घ्यायला पाहिजेत होतं आणि हा फ्रंटचं माप पण इथून असं, म्हणजे हे इकडनं अर्धा इकडनं अर्धा एक इंच गळा पण कमी झाला असता आणि हे माप असं आलं असतं, असं काही इथून ही फिटिंग द्यायला बरोबर झाली असते. आता हे माप इकडे वाढलं आहे, त्याच्यामुळे जर फिटिंग दिली तर मुंड्यात माप कमी होतं, मुंड्याचं माप कमी होतं आणि नाही दिली तर हा गळा उतरतो. त्याच्यामुळे आता हे बघा आपलं ब्लाऊज, हे बघा बरोबर साडेआठचे फिटिंग आले, हे बघा साडेआठची फिटिंग, मुंडा सातचा आला. हे बघा ब्लाऊज शिवताना गळ्याकडे पण लक्ष द्यायला लागतं, परत ह्या फिटिंगकडे पण, आणि ही फिटिंग व्यवस्थित आली तरी मुंडा पण व्यवस्थित आला. चारी बाजूने ब्लाऊज शिव शिवताना लक्ष दे द्यायला लागतं. हा बघा हा गळा आपला कितीचा आला, साडेसातचा, आणि हा गळा कितीचा आहे, नऊचा, म्हणजे एक्स्ट्रा किती आला बघा. तर हे काय झालं आहे, हे टोक इकडे जास्त वाढलं आहे. आता हा ही जी पट्टी आहे ना बट हुक पट्टी, ती इथून यायला पाहिजे. इथून आली असती ना म्हणजे fitting पण व्यवस्थित आली असती आणि गळापट्टी पण कमी झाली असती. म्हणजे मैत्रिणींना तुमची पण अशीच जर चुकी होत असेल, गळे मोठे होत असतील आणि fitting देताना असा प्रॉब्लेम होत असेल तर काय करा, फ्रंट जेव्हा फ्रंट घेताना फ्रंट तुमचे असे फ्रंट असतील ना तर ते थोडे कमी करून घ्या. फ्रंटचे हे माप जास्त असेल ना तर इथून असं थोडं कमी करा असं. आणि ही कटोरीचं पण हे माप असे रुंद असते असेल ना, अशी कटोरी एकदम पसरट रुंद, तर कटोरी पण इथून अशी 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 थोडी कमी करा, तर तुमची fitting पण व्यवस्थित येईल आणि ब्लाऊजचा गळा पण एकदम पुढे येणार नाही, म्हणजे पुढचा भाग दिसणार नाही व्यवस्थित. आता हे ब्लाऊज कस्टमरला व्यवस्थित येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशा नवीन नवीन माहिती पा पाहिजेत असतील तर व्हिडिओला शेअर सॉरी सबस्क्राईब करा आणि लाईक करा.